नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम्.
गणपती बाप्पा मोरया. ओम साईराम, श्री शनेश्वराय नमः. तर सुप्रभात मित्रांनो, मी आहे मनीष बाने आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rox tourism. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता सकाळचे साडेसात वाजलेत आणि आपण आता साईनगर शिर्डीवरनं निघतोय आणि चाललोय एका नव्या स्पॉटवरती, जे की तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल. आपण चाललो आहे सध्या शनी मंदिरामध्ये, म्हणजेच आपलं shani shingnapur, जे की shanidevaचं एक महत्त्वाचं मुख्य स्थान मानलं जातं. आणि हे बघा, हे आपलं साईनगर शिर्डी साई समाधी मंदिर आणि त्याच साईडला बाजूला आहे ते म्हणजे चावडी आणि द्वारकामाई. या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला संपूर्ण दिली आहे. शिर्डीला आल्यानंतर काय कसं हँडल करायच्या सगळ्या गोष्टी हे सर्व सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ जर बघितला नसेल तर व्हिडिओ जाऊन नक्की चेक करा आपल्या चॅनलवरती. आणि हे जे एजंट आहेत हे जवळपास आपल्या मागेच लागतात आणि हे सर्व एजंट ना, एक गाडी दिसली ना की पाच पाच जण धावत येतात जवळपास. कारण शिर्डीमध्ये मी मागच्या लॉगला पण तुम्हाला सांगितले की इकडे ना वाहनांची व्यवस्था करण्यासाठी पार्किंगची व्यवस्थाच नाही आहे, त्यामुळे इकडे अशा गाड्या साईड साईडला लागतात आणि मग हे एजंट लोक आपापल्या हॉटेल वगैरे किंवा जागा असतील त्या साईडला शंभर शंभर रुपये घेऊन पार्क करण्यासाठी देतात. तेच जर मोठे व्हेकल असेल तर दीडशे रुपये पण घेतात. शनी शिंगणापूरचं इथून अंतर आहे टोटल बहात्तर किलोमीटर आणि तेच जर आपण भोजनालयाजवळून बघितलं तर टोटल आहे सेवन्टी थ्री किलोमीटर. पण आपण आता भोजनालयाच्या इथूनच निघालेलो आणि आत्ता बहात्तर किलोमीटर सांगते आपल्याला. मंदिराच्या जस्ट आपण पुढे आलोय. दीड तासाच्या आत, सव्वा तासामध्ये माझ्या मते आपण पोचून जाऊ. आणि हा पोलीसवाला उगाच हॉर्न वाजवतोय असं वाटतंय, काय या ट्रकवाल्याला थांबवायचा विचार त्याचा, काय माहिती. इकडून सोलापूर बघा तीनशे दहा किलोमीटर, हैदराबाद सहाशे पंधरा, बँगलोर नाईन नाईन्टी. शिर्डीवरून पण या गोष्टी बऱ्याच लांब आहेत. हे बघा, हा आहे साई आश्रम भक्तनिवास, आपल्याला जाता जाताच दिसला. असे टोटल तीन भक्तनिवास आहेत शिर्डीमध्ये. मागच्या लॉगमध्ये मी तुम्हाला हॉलच्या दर्शनाबद्दल सांगितलं नाही. दर्शन भलेही माझे सव्वा दीड तासामध्ये झालं, पण ते दर्शन खरंच खूप मस्त होतं. अं, जेव्हा ना आपण एंट्री करतो हॉलमध्ये, ज्या सात आणि आठ नंबरच्या लाईनमध्ये, जे की आपल्यासाठी सर्वांसाठी मोफत आहे, आणि एकदा आतमध्ये घुसलं ना की पटापट आपल्याला मोबाईल वगैरे सबमिट करावे लागतात. मोबाईल सबमिट केले की आतमध्ये घुसायचं आणि सरळ धावत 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 हॉलकडे जायचं.
ते आपल्याला दिशा वगैरे दाखवलेली असते आणि तिकडे साईंची माणसं वगैरे असतात आपल्याला मदत करणारी, ते आपल्याला सांगतच असतात. आणि मग त्यांच्यानुसार आपण गेलो की हॉलमध्ये जाऊन बसायचं. मग हॉलमध्ये आपल्याला जवळपास पाऊण ते एक तास लागणार, कारण असे टोटल बारा हॉल्स आहेत आणि बारा हॉल्सनुसार त्यांना ॲडजस्टमेंट करावी लागते. प्रत्येक जे आधी येतात तो तो हॉल भरत जातो आणि त्या त्या हॉलला आधी सोडलं जातं. आपल्या आधीचा हॉल खाली झाला की समजायचं आपली वेळ लगेचच येणार आहे. मग मोजून दहा ते पंधरा मिनटामध्ये आपली वेळ येऊन जाते आणि आपल्याला पण सोडलं जातं. आणि त्यावेळेला जी धावाधाव होते ना, मस्त धावत धावत जायचं एकदम <laughs> आणि खरंच खूप मजा येते. एक वाईब्सच अलग असतात. ते दर्शनाची जी ओढ असते ती त्यावेळेला खरी जाणवते. आणि मस्त धावत धावत जायचं, सरळ saibaba ंच्या चरणांजवळ जायचं. आणि मग तिकडे समथिंग पंधरा ते वीस मिनटं लागतात, कारण तिकडे गर्दी होऊन जाते, पूर्ण हॉलची माणसं आलेली असतात. आणि मग नंतर एकेकाला पटापट पटापट दर्शन घेऊन पुढे पुढे ढकललं जातं. आणि ढकलणं सहा साहजिकच आहे, कारण दिवसाला वीस ते पंचवीस हजार भाविक शिर्डीला येत असतात आणि एवढ्या जणांना हँडल करणं म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट असते त्यांच्यासाठी. आणि आपण पण त्यांना सहकार्य केलंच पाहिजे.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण पोहोचलोय शनी मंदिराजवळ. हे आहे मागे शनी मंदिराचं टेम्पल आहे पूर्ण. हे आहे शनी मंदिराची पार्किंग. तर बाईकला पूर्ण फ्री आहे पार्किंग आणि कारसाठी इथे घेतात वीस रुपये पर कार. या बघा, इकडे कारसाठी पण भव्य पार्किंग आहे. हे बघा, इकडे कारसाठी वीस रुपये घेतात, इकडे थांबवतात, वीस रुपये घेतात, पावती फाडतात आणि इथे पार्किंगसाठी जागा देतात. कार पार्किंगसाठी पण तशी बऱ्यापैकी मोठी जागा आहे. आणि जर तुम्हाला टॉयलेट्स वगैरे हवे असतील पुढे तर तिथे पुढे फ्रीमध्ये टॉयलेट्स पण अवेलेबल आहेत. आणि हे लोक तुमच्या खूप मागे लागतील, कारण इथे दुकानं आहेत समोर, तेल विक्री, हार, नारळ, देवाला फुलं वगैरे, याच्यासाठी ते लोक तुमच्या मागे लागतील, सांगतील तुम्हाला बाईक आमच्या इथे पार्क करा फ्रीमध्ये आणि त्याच्या बदल्यात तुम्ही तेल, हार, नारळ या सगळ्या गोष्टी घ्या आमच्याकडे. बघा, म्हणजे तुम्हाला shanidev ला तेल चढवायचं असेल, तुमची मनापासून इच्छा असेल तर तुम्ही तसं करू शकता. अदरवाईज तुम्ही डायरेक्टली आपली बाईक इथे कुठेही पार्क करून फ्रीमध्ये मंदिराचं दर्शन घ्यायला जाऊ शकता. आणि इकडे जर समोर बघितलात तर शनी अभिषेक पूजा, तेल भांडार, भरपूर सारे दुकान आहेत आजूबाजूला. आणि समोरच एक मोफत चप्पल स्टँडचं पण एक आहे, त्यामुळे आपण इकडे चप्पल फ्रीमध्ये देऊन मंदिरामध्ये आपल्याला एंट्री भेटून जाईल.
हा आहे मुख्य प्रवेशद्वार, गेट नंबर एक. आणि हा shanidevaचा मंत्र, नीलांजन समाभासन रविपुत्रम यमार्गजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. गेट नंबर एक दर्शन रांगेकडे आणि हा आहे मंदिराकडे जाण्याचा मार्ग. आणि इकडे आहेत वॉशरूम, अपंगांसाठी पण हँडिकॅपसाठी पण इथे चांगली सुविधा आहे. हे बघा, व्हीलचेअरवरून इकडून तुम्ही पायऱ्यांच्या जागी स्लोपवरून काढू शकता. पिण्याचं पाणी आहे इथे. काय बघूयात, इथून जाण्याचा मार्ग आहे एक्झिट आणि इथून एंट्रन्स. ही सुविधा बघा किती मस्त केली आहे. तिकडून बारीक पाईपाला छिद्र पाडलेत आणि असे सहा सात छिद्रातून पाणी वाहत राहतं. तर इथे आपले पाय स्वच्छ धुवून मग मंदिरामध्ये प्रवेश दिला जातो. आणि इकडे बघा आपले संत तुकाराम आणि छत्रपती शिवाजी महाराज महाराज आपले दर्शन घेत आहेत संत तुकारामांचे. आणि हा आहे शनी मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार. प्रवेशद्वार तर भारत बाहेरचा होता, पण इथून आपल्याला दर्शन दिलं जाईल. जर तुम्हाला शनी चौथऱ्यावरती तेल अभिषेक करायचा असेल तर पाचशे रुपये प्रति व्यक्ती घेतलं जातं.
छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकारामांची ही भेट. शनिरथ जो की संपूर्ण लाकडाचा बनलेला आहे. नेमक्या शनिवारच्या दिवशीच मी शनी शिंगणापूरला गेलो, पण माझं नशीब खरंच खूप चांगलं होतं, मंदिरात गर्दी जास्त नव्हती. आणि इथे प्रत्येकजण रुईच्या पानांचा हार आणि काळा कापड घेऊन आपली इच्छा व्यक्त करत होते. आणि मंदिरात जाण्यापूर्वी जे पण आपण हार, नारळ, बाहुली जे पण आपण shanidevaला वाहण्यासाठी घेतलेले आहे त्या सर्व गोष्टी आपल्याला आधी कॅरेटमध्ये टाकून मग मंदिरामध्ये प्रवेश दिला जातो. अक्षरशः अगरबत्त्यासुद्धा आपल्याला बाहेरच टाकून पुढे निघावं लागतं. हातात राहिलेले जव, तीळ आणि तेलाची बॉटल घेऊन आपण पोहोचतो ते मंदिरामध्ये. मंदिरामध्ये येताच एक भली मोठी जाळी दिसते, जिथून आपण तेल shanidevaला सरळ अर्पण करतो.
त्याच्यासाठी लोक बॉटल फोडण्यासाठी मोठ्या शिगेचा वापर करून बॉटल फोडतात आणि तिकडून थेट तेल शनिदेवापर्यंत पोहोचतं. आणि इकडे तुम्ही राहिलेल्या आपल्या पूजा अर्चा करू शकता. जे पण आपल्याला शनीची पीडा वगैरे लागलेली आहे ते इथे अभिषेक, हवन या सर्व गोष्टी इकडे केल्या जातात. आणि अभिषेकाच्या समोरच तुम्ही बघाल तर तुम्हाला भली मोठी शनिदेवाची मूर्ती बघायला भेटेल. खरंच खूप सुंदर वाटतं जेव्हा ही काळ्या दगडाची शनिदेवाची मूर्ती बघतो तेव्हा. जर तुम्ही पाचशे रुपये भरत असाल तरच तुम्हाला वरती जाऊन शनिदेवाला तेलाचा अभिषेक करायला नक्की मिळेल. शनिदेवाच्या मूर्तीच्या समोरच तुम्हाला संत ज्ञानेश्वर, श्रीकृष्ण, विठ्ठल रखुमाई, भवानी आई, त्यानंतर उदासी महाराज, बजरंगबली या सर्व देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतील. आणि हे जे समोर दिसत आहेत त्या आहेत गौऱ्या, ज्या तुम्हाला पाच पाच रुपयाला विकत मिळतील. त्या तुम्ही गौरी हवन कुंडामध्ये नक्की अर्पण करू शकता.
आणि इथे बघा मित्रांनो, पूजेच्या पाण्याची विहीर आहे. म्हणजे पूजेसाठी जे पाणी वापरलं जातं ना ते ह्याच विहिरीतून वापरलं जातं. आणि विहिरीला पाणी बऱ्यापैकी आहे. इथे आहे श्री दत्तगुरूचं मंदिर. हे आहे श्री महालक्ष्मी मंदिर.
जय भोले. आणि शनी मंदिराजवळ येऊन ही एक गोष्ट खूप आवडली की इथे कचऱ्याचं योग्य विभाजन केलं जातं. जसं की हा ओला कचरा आहे ज्याच्यामध्ये हार, फुलं, नारळ ज्या पण गोष्टी खराब झालेल्या आहेत त्या सर्व एका बॉक्समध्ये घेऊन त्या सेपरेट केल्या जातात. आणि त्यानंतर ह्या सर्व प्लॅस्टिकच्या ज्या बॉटल्स आहेत त्या सेपरेट केल्या जातात आणि नंतर त्या रिसायकलिंगला पण दिल्या जातात.
हा जो समोर आहे हा शनी महात्म्य वाचन कक्ष आहे. तिथे आतमध्ये टेबल्स वगैरे लावले आहेत, तिकडे जाऊन तुम्ही शनी पुराण वगैरे वाचू शकता. बर्फी प्रसाद विक्री केंद्र आहे. वीस रुपयाला ही बर्फी भेटते. खरंच खूप सुंदर टेस्टी असते.
मंदिराचं जे स्ट्रक्चर बनवलं आहे ना ते खरंच खूप दिसायला सुंदर आहे.
आणि इथे शांत बसण्यासाठी मस्त झाडाखाली जागा करून ठेवली आहे. आणि हे बघा, जेवणाची व्यवस्था सध्या चालू आहे. रोज बारा वाजता शनी मंदिरामध्ये जेवण मिळतं आणि सोयाबीन राईस सध्या बनतोय. आपल्या समोर एक काका आहेत, तर ते रोज शनिदेवाचे इथे प्रसाद बनवतात, महाप्रसाद.
लग्नाचे कामं करतात.
घोडेगावला राहतात. तर त्यांनी मला सांगितलं मला एकदा व्हिडिओमध्ये घे, त्याच्यामुळे तुम्हीच एकदा माहिती सांगा तुमची.
मी लग्नाचे कामं करतो, जुना चांदा रोडला राहतो, शनी शिंगणापूरमध्ये भाविकाचे भंडारे बी करतो, गोरगरिबाचे आडले नडलेले कामं असले ते जाऊन करतो. कोणत्या प्रकारचे कामं असू दे, मी कोणते कामं तयार करण्याची माहिती आहे.
हां,
सगळे लोक माझ्याकडे मिळतात.
तुमचा काका मोबाईल नंबर देऊन ठेवा. आणि हा बघा, हा लग्न मंडपाचा एक छोटासा हॉल आहे, शनी मंदिराच्या बाजूलाच आहे. हे इथून मेन प्रवेशद्वार आहे मुख्य, आणि इथेच बाजूला हॉल वगैरे आहे. तर याचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असा काही दिलेला नाही आहे इथे आसपास कुठे, पण तुम्ही एकदा शनी ट्रस्टवरती जे नंबर असतील त्यांना कॉन्टॅक्ट करून नक्की या हॉलबद्दल माहिती घेऊ शकता. आणि शनी मंदिराच्या बिलकुल बाजूला हे एक नवीन मंदिराची पूर्ण आखणी बनवली आहे. आणि हे स्ट्रक्चर बघा काय सुंदर दिसतंय. वरती अशी बालाजीसारखी मूर्ती दिसते आतमध्ये. खूप सुंदर स्ट्रक्चर बनवलं आहे. एक असा टॉवर वाटतोय पूर्ण उंच, आणि भरपूर देवदेवतांच्या मूर्त्या आतमध्ये बसवण्यात आल्या आहेत. मंदिराच्या बाहेरच्या साईडला जशी तुम्हाला पार्किंग दिसेल तिथेच हा तुम्हाला भोजन प्रसादालयाचा बोर्ड दिसेल. साडेदहा ते तीन, साडेसहा ते साडेनऊ. पण साडेदहाच्या जागी तो समथिंग बाराच्या आसपास चालू होतो भोजनालय. आणि जिथून हा एंट्रन्स आहे त्याच्याच बाजूला आहे भक्तनिवास बुकिंग कार्यालय, तर इथे तुम्ही बुकिंग करू शकता. मंदिराच्या अपोजिट साईडला आहे भक्तनिवास. हा आहे भक्तनिवास क्रमांक दोन.
मित्रांनो, मी ऑलमोस्ट सर्वच माहिती दिलेली आहे, तरीही काही डाऊट असतील तर मला कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा आणि जबरदस्त राईड करा.